सॉरी, गुड मॉर्निंग तर नाही, गुड आफ्टरनून. एक वाजलेला आहे. चला या पटापट बिलकुल. कोण कोण भेटायला येत आहे? हॅलो. तर मी हा वेळ म्हणजे सगळं काही कामं वगैरे करून आपण जेव्हा फ्री होतो ना, तोच मी वेळ हा ठेवलेला आहे एक वाजताचा, कारण की यावेळेस सगळेजण फ्री होऊन जातात, म्हणून मग मी एक वाजताचा हा वेळ ठेवलेला आहे भेटण्यासाठी. हॅलो. Hello friends. Hello, कोण येत आहे? आज मी लाईव्ह आलेली आहे. तर मी म्हटलं आज खूप दिवस झाले आपण भेटलो नाही, म्हणून मग आजचा वेळ ठेवला, आजचा दिवस हा लाईव्ह येण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी स्पेशल ठेवलेला आहे. हॅलो, माझा आवाज येतो का पुन्हा ते सांगा, कारण की खूपदा होतं की माझा आवाजच पोहोचत नाही मेन म्हणजे तुमच्यापर्यंत. तर अशी पण कमेंट्स येते की ताई तुमचा आवाजच येत नाही आहे. हॅलो. हॅलो, कोण आलेला आहे? प्लीज हाय कमेंट्स करा. हॅलो. हॅलो, कोण आलेला आहे? माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात? तुम्ही बघता का? काही अजून विचारायचं आहे का? त्यासाठीच मी लाईव्ह आलेली आहे. तर प्लीज माझ्याशी गप्पा करा, गोष्टी करा. Hello friends. Hello, welcome. माझ्या चॅनलवरती कोण आलेलं आहे? प्लीज तुमचं नाव सांगा. हॅलो, कमेंट्स बॉक्समध्ये फक्त हाय करून पाठवलं ना तुम्हाला तुमचं नाव वाचता येईल. खूप जण जुळत आहे, पण प्लीज तुम्ही हाय करून पाठवा, म्हणजे मला तुमचं नाव वाचता येईल.
माझा आवाज येतो ना तुमच्याकडे? माझा आवाज येत आहे ना क्लिअर? ते सांगा, हो किंवा नाही. <laughs> हॅलो फ्रेंड्स, या पटापट बिलकुल. कोण कोण आलेला आहे? खूप जण जुळत आहे. हॅलो, हाय. प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही हाय टाईप करून पाठवा, मला तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, welcome माझ्या चॅनलवरती. आणि हो, माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. हे ब्लॉगिंगचं एक चॅनल आहे आणि एक आहे शॉर्ट व्हिडिओचं की ते आहे इंडियन मॉम स्वाती म्हणून. Praveen Ashish Praveen, hello, welcome. Hello. तर माझे चॅनल असे दोन आहेत, एक आहे व्लॉगिंगचं, एक आहे शॉर्ट व्हिडिओचं. तर नक्की व्हिजिट द्या, बघा कसे वाटले तर ते मला कमेंट्स करून सांगा. Hello friends, hello. Please माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसे वाटले ते पण मला कमेंट्स करून सांगा. एकदा तुम्ही बघा आधी चॅनल, भेट द्या. हॅलो, कोण कोण आलेला आहे? Hello, hello, hello friends, Hello Aastha Parve, hello, hi. Hello friends, कोण कोण आलेला आहे प्लीज हाय करून पाठवा. माझे चॅनल तुम्हाला कसे वाटतात? दोन चॅनल आहेत माझे, Marathi Indian Mom Swati म्हणून आहे एक आणि एक शॉर्ट व्हिडिओचा इंडियन मॉम स्वाती म्हणून आहे. तर नक्की दोन्ही बघा. एका चॅनलवरती मी स्पेशली व्लॉग बनवते आणि एका चॅनलवरती स्पेशली बिलकुल फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवते. तर दोन्ही चॅनल माझे आहे यूट्यूबवरती आणि तुम्हाला कसे वाटले तर प्लीज मला सांगा, तुम्ही एकदा बघा. हॅलो हॅलो, खूप जण जुळत आहे, हाय करून पाठवा प्लीज. हॅलो हॅलो फ्रेंड्स, कुठून कुठून आहे कोण कोण, तर आपापल्या गावाचं नाव, सिटीचं नाव पण तुम्ही टाकू शकता. हॅलो, म्हणजे मला पण कळणार की कोण कोण कुठून जुळलेलं आहे. हॅलो, आस्था पारवे ही कुठून आलेली आहे? हॅलो, गावाचं नाव, शहराचं नाव काय आहे? Hello hello friends, please hi करून पाठवा, म्हणजे मला तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, खूप दिवस झाले लाईव्ह आली नव्हते, म्हणून म्हटलं की चला आजचा वेळ हा तुमच्यासाठी स्पेशली, तर म्हणूनच मी आज लाईव्ह आलेली आहे. हॅलो. ठीक आहे फ्रेंड्स, आपण भेटू नंतर कधीतरी. चला तर. फ्रेंड्स, माझे ब्लॉग जर बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, थोडंसं मला सपोर्ट करा. चला तर भेटू नंतर. Bye bye.